नमस्कार, मी पराग लिमये, मुंबईवरून आलो आहे आणि आत्ता मी चांदोली अभयारण्य किंवा चांदोली धरणाच्या क्षेत्रामध्ये माने दादांचं श्री वारणा होमस्टे आहे, तिथे मुक्कामाला होतो मी 3 दिवस. आणि मग मी आणि माझे काही मित्र असे आम्ही इथलं अभयारण्य, सगळा निसर्ग पाहायला आलो होतो आणि आमचा मुक्काम 2 रात्री इथे होता या वारणा होमस्टेमध्ये. अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीची इथे निवास व्यवस्था, भोजन व्यवस्था आणि ज्याला म्हणता येईल की तुम्हाला जे काही लागतं ते सर्व इथे तुम्हाला उपलब्ध आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मानेदादा आणि त्यांची पत्नी आणि त्यांची दोन्ही मुलं ही अत्यंत अगत्यशील आहेत. तुम्हाला काय हवं नको, खायला काय हवं, व्यवस्थित रुचकर तुमच्या आवडीचं जेवण करून तुम्हाला इथे वाढतात. त्यामुळे तुम्ही दिवसभर भटकंती करता आणि जेव्हा भूक लागते तेव्हा आपोआप तुमची पावलं इकडे वळतात. त्यामुळे इथे तुम्ही निश्चिंतपणे राहू शकता. आणि मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही केव्हाही जर चांदोलीला जर आलात अभयारण्य पाहायला किंवा इथली भटकंती करायला, तर वारणा होमस्टेमध्ये मानेदादांचा जो होमस्टे आहे तिथे जरूर मुक्काम करा. तुम्हाला आपल्या घरी आल्यासारखं वाटेल. धन्यवाद.